Hindi सक्तीवरनं आक्रमक होत Uddhav Thackeray यांनी राज्य सरकारला आव्हान दिलंय. भारतीय कामगार सेनेच्या कार्यक्रमातून Uddhav ठाकरेंनी सरकारला चांगलंच खडसावलं. हिंमत असेल तर घाटकोपरमध्ये मराठी सक्ती करून दाखवा असं चॅलेंज भाजपला दिलं. राज्य सरकारनं हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न केला तरी तो यशस्वी होऊ देणार नाही असा इशाराच Uddhav Thackeray यांनी दिलाय. तर मराठीसोबत हिंदी बोलता यावी यासाठी हा निर्णय घेतल्याचं Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलेलं आहे.
या Maharashtra मध्ये नाही चालणार. तो hindi bhasha ऑलरेडी Maharashtra मध्ये लोक बोलतायत.
दोन असे दोन असे जेवढे हात तेवढे चालू करा. मागे वा, मागे वा, मागे वा.
त्यांना हिंदीची सक्ती जर का करायची असेल, होऊ देणार नाही, परत परत सांगतोय, तर फडणवीसांना सांगतोय, तुमचे मध्ये जे वरचे खाली आले होते ना, कोण जोशी का कोण, हा मध्ये माशी शिंकल्यासारखे शिंकून गेले, जोशी का माशी, ते जिथे बोलले त्या घाटकोपरमध्ये पहिल्यांदा मराठी सक्तीची करून दाखवा. जा, घाटकोपरमध्ये मराठी आलंच पाहिजे आणि मग आम्ही हिंदीचं काय असेल ते आम्ही बघून घेतो.
मी काल बोलताना चुकलो की राष्ट्रभाषा म्हणण्याऐवजी राजभाषा म्हणायला पाहिजे होती, कारण मराठी ही राजभाषा, हिंदी ही राजभाषा आहे आणि काल मी असं म्हटलं की ती राष्ट्रभाषा आहे, पण राष्ट्रभाषा माझ्या मनाचं तात्पर्य असं होतं, माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की ही हिंदी राजभाषा आहे. खरं तर याकरताही काही लोकांनी टीका टिप्पणी केली. थोडंसंही या ठिकाणी या देशामध्ये एखादं विकासाचं पाऊल घेतलं की त्याला थांबवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं आहे.
सरकार आल्यानंतर मराठी नहीं आती, मराठी लोग गंदे हैं, वो नॉनव्हेज खाते हैं. मग मी सुद्धा आजपासून सांगतोय की जसं आपण ते म्हटलं होतं ना, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तसं इस देश इस राज्य में रहना होगा तो जय Maharashtra बोलना ही होगा.